नमस्कार, मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji Khandvikar. आजचा विषय खग्रास चंद्रग्रहण. येणाऱ्या 7 सप्टेंबर 2025 रोजी हे ग्रहण भारतात दिसणार आहे. त्याची वेळ अशी आहे, 9 वाजून 57 मिनिटाला हे ग्रहण स्पर्श म्हणजे प्रारंभ होणार आहे आणि रात्री 1 वाजून 27 मिनिटाला हे संपणार आहे. मग चंद्रग्रहण आहे, मग चंद्रग्रहाचा आणि ज्योतिषाचा किंवा ज्योतिषातल्या आपल्या कुंडलीचा फायदा कसा आहे आज मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्याला मदत होईल. चला तर मग जाणून घेऊ ग्रहणाविषयी. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की चंद्रग्रहण हे जे आहे हे आपल्या कुंडलीवर काय परिणाम करतं. बऱ्याच वेळेला आपण असंही ज्योतिषकारांच्या मुखातून किंवा पूजापाठ करणाऱ्याच्या मुखातून आपण ऐकलेलं असतं, पत्रिकेमध्ये राहू चंद्र किंवा केतू चंद्र जर एकत्र असतील तर आपल्या पत्रिकेमध्ये ग्रहण योग तयार होतो. मग आपल्याला ग्रहण योगाचं हवन सांगितलं जातं, त्याची शांती सांगितल्या जाते किंवा त्याचा जप हवन केला जातो किंवा रत्नदान द्यायला सांगितलं जातं किंवा रत्न धारण करायला सुद्धा सांगितलं जातं. मग मी तुम्हाला ग्रहणाविषयी किंवा ग्रहण योगाविषयी आज सविस्तर माहिती सांगणार आहे आणि त्याचा सुंदर उपाय आपल्याला आज ग्रहणा दिवशी काय करायचं आहे हे पण सांगणार आहे. चला तर मग ग्रहण योगाविषयी जाणून घेऊ. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या लग्न कुंडलीमध्ये प्रथम स्थानी जर ग्रहण योग असेल तर ग्रहण योग राहू सोबत असेल किंवा केतू सोबत असेल तर मानसिक स्थिती अत्यंत दुर्बल ठेवतो, देवाविषयी विश्वास ठेवत नाही, तो धार्मिक बनवत नाही, नास्तिक बनवतो. त्यानंतर द्वितीय स्थानामध्ये राहू किंवा केतू सोबत जर ही युती किंवा ग्रहण योग झाला असेल तर धनाचा नाश होतो. त्यानंतर वाचास्थान आहे ते दुसरं, त्याच्यानंतर बोलण्यावर कंट्रोल राहत नाही, काही पण बोलतो आपण, शत्रुत्व निर्माण होईल असं आपण बोलतो. त्याच्यानंतर सतत सतत कर्जात राहतो, अचानक धनलाभ होतो आणि अचानक नुकसान होते. हे ग्रहण योगाचे वाईट फळं. पराक्रमस्थानात असेल तर बहीण भावाविषयी आपल्याला प्रॉपर्टीविषयी वाद विवाद निर्माण होतात, मानसिक स्थिती स्थिर राहत नाही आणि कौटुंबिक हानी होते. चतुर्थ स्थानामध्ये हा जर योग असेल, राहू सोबत किंवा केतू सोबत चंद्र असेल तर आईविषयी आपल्याला प्रेम राहत नाही. त्यानंतर एक विशिष्ट वयामध्ये आई गेल्याच्या नंतर आईला आजार निर्माण होतात, मनोबल स्थिर राहत नाही, प्रेम राहत नाही, सतत वाद विवाद किरकिऱ्या हे प्रकार निर्माण होतात. त्यानंतर पंचम स्थानामध्ये असेल तर शिक्षणामध्ये अडचण निर्माण होते. केतू असेल पंचम स्थानामध्ये चंद्रासोबत तर संततीला विकार करतो, संतती होऊ देत नाही, विकलांग अपंग संतती निर्माण करतो. राहू सोबत असेल तर शिक्षण अर्धवट होतं, शिक्षण झालं तरी शिक्षणाचा फायदा होत नाही. षष्ठ स्थानात असेल, आपण व्यावसायिक असाल तर नोकर हाताखालचे चोऱ्या करतील, त्यानंतर चोऱ्या करतीलच करतील पण आपल्याविषयी वाईट कटकारस्थान करतील. त्यानंतर रोगराई सुद्धा आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये निर्माण होईल. केतू जर षष्ठ स्थानात असेल तर अपमृत्यूचा कारक सुद्धा ठरतो. त्यानंतर सप्तम स्थानामध्ये राहू किंवा राहू चंद्र सोबत असतील तर पती पत्नीमध्ये वादविवाद होतात. स्त्रियांची पत्रिका असेल तर पुरुष बाहेर संबंध ठेवतो. त्यानंतर पुरुषांची पत्रिका असेल तर स्त्री आपल्यावर विश्वास ठेवत नाही, खर्चिक निघते. केतू सोबत असेल तर विवाह लवकर जमत नाही, पितृदोषाला कारण ठरतं. अष्टम स्थानामध्ये असेल तर अपमृत्यूचा कारक ठरतो, श्वसनाचा म्हणजे श्वास घ्यायचा त्रास होतो. राहू चंद्र अष्टमात असतील तर अपमृत्यूचाही कारक ठरतो. राहू चंद्र सोबत असतील तर श्वसनाचा सुद्धा त्रास होतो, हृदयाचा त्रास होतो. कमी वयामध्ये अटॅक येणे, त्याच्यानंतर पॅरालिसिस होणे हे प्रकार घडतात. त्यानंतर केतूसोबत चंद्र असेल अष्टम स्थानामध्ये तर कमरेखालचे आजार होतात, पॅरालिसिस होणे, कमराखालचे आजार तयार होणे, वीर्यामध्ये नपुंसकता तयार होणे असे हे प्रकार अष्टमस्थानामध्ये घडतात. भाग्यस्थानामध्ये राहू चंद्र सोबत असतील तर तो व्यक्ती अत्यंत खर्चिक असतो, अत्यंत उग्र संतापी स्वभावाचा असतो. त्यानंतर त्याचं घर एक तर किरायचं असतं, स्वतःच्या घराचे लवकर योग येत नाही. केतू सोबत चंद्र असेल तर मानसिक हानी, बलहानी आणि शत्रूची पीडा, त्यानंतर कर्ज सतत होणे आणि सोनं चोरीला जाणे हे अष्टमस्थानाचं फल आहे. त्या नवम स्थानाचं फल आहे. त्यानंतर दशमस्थानामध्ये असेल तर बाहेरचे मित्र परिवार हे व्यसनाच्या अधीन असतात आणि आपणही व्यसनाधीन होतो. मद्यपान, त्यानंतर दारूचं व्यसन इत्यादी व्यसन हा राहू चंद्र तिथं दशमात घडवतो. केतू सोबत असेल तर बाहेर स्त्रियांशी संबंधित योग असतो किंवा मुली बायकांच्या पत्रिकेमध्ये हा योग असेल तर बाहेर पुरुषांशी संबंधित योग असतो. त्यानंतर लाभस्थानामध्ये हा जर योग असेल तर सतत सतत लाभाची हानी होणे, संततीची हानी होणे, संपत्तीची हानी होणे, त्यानंतर घरातलेच लोक आपल्या वस्तूंची चोरी करणे, हे दोन्ही ग्रहांसोबत असेल तरी घडेल. व्ययस्थानामध्ये असेल तर आपल्याला मोक्ष मिळू देणार नाही, चांगल्या लोकांशी संगत तयार होऊ देणार नाही, सतत वाईट लोकांशी संगत आपल्याला निर्माण करेल राहू आणि केतू. ह्या सगळ्या गोष्टी आपण 12 स्थानापर्यंत ऐकल्या, 12 स्थानापर्यंतचे फळ मी तुम्हाला सर्व काही व्यवस्थित सांगितले. पण बाकीच्या ग्रहांचा सुद्धा विचार करावा लागतो. काही ग्रह राहू, चंद्र, बुध असतात, काही ग्रह बाकी ग्रह सोबत असतात, तर हे योग शक्यतो सोबत वेगळ्या पद्धतीने घडतात, हेच घडतील म्हणून असं नसतं. तर सगळ्यात महत्त्वाचा आज मी तुम्हाला हे फलित सांगणार आहे की ग्रहणाच्या दिवशी आपल्याला काय उपाय करायचा आहे. एक लक्षात ठेवा, राहू सोबत किंवा केतू सोबत चंद्र असेल तर तो पत्रिकेतला चंद्र अस्तंगत असतो. चंद्र हा मूळ स्त्रीकारक ग्रह आहे, त्यामुळे पापग्रहांसोबत तो अडकल्याच्या नंतर तो पत्रिकेमध्ये अस्तंगत होतो, पत्रिकेमध्ये तो शुभ फल परिणाम करणार नाही. त्यामध्ये आपल्याला फूड पॉयझन होणे हे प्रकार सुद्धा ग्रहण योगातूनच घडतात. मग सगळ्यात महत्त्वाचा आजचा उपाय, ग्रहणा दिवशी आपल्याला काय करायचं आहे. 9:57 हा आपल्याला उपाय चालू करायचा आहे. तो उपाय ग्रहण संपेपर्यंत करायचा आहे. स्क्रीनवर येत आहे असं चांदीचं आणि मोत्याचं जे यंत्र आहे ते यंत्र आपल्याला एक सोनाराकडनं तयार करून आणायचं आहे. मोती आपल्याला ओरिजिनल खरेदी करायचा आहे. त्यानंतर ते यंत्र तयार करून आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जाणं होत असेल तर महादेवाच्या मंदिरात जा, नसेल तर घरातला तुळशीचा महादेव घेतला तरी चालेल. तुळशीच्या महादेव घेतला तरी काही अडचण नाही. त्यानंतर महादेवाच्या पिंडीच्या समोर किंवा पिंडीच्या बाजूला ते यंत्र आपल्याला वर ठेवायचं आहे. ठेवल्याच्या नंतर त्याचं दुधाने अभिषेक, दुधाने पाणी घालायचं आहे, दूध घालायचं आहे, पाणी घालायचं आहे. त्यानंतर घातल्यानंतर हळदी कुंकू व्हायचं आहे, पांढरं फूल व्हायचं आहे, दुर्वा व्हायच्या आहेत आणि खाली स्क्रीनवर येत आहे ह्या मंत्राचा जप ग्रहण संपेपर्यंत करायचा आहे.
हा उपाय केल्याच्या नंतर आपल्या पत्रिकेमध्ये चंद्र हा कधीच दुर्बल राहणार नाही, कधीच वाईट परिणाम निर्माण करणार नाही, वाईट फळं देणार नाही आणि आपल्याला ग्रहण योगाची शांती करायची गरज पडणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला फळ मिळणार आहे. त्यानंतर हा उपाय केल्याच्या नंतर ते जे आपण पेंडॉल आणलेलं आहे चांदीचं यंत्राचं, ते स्वच्छ धुवायचंय. दुसऱ्या दिवशी चांदीच्या चैनमध्ये ते गळ्यात घालायचंय किंवा आपल्याला गळ्यात घालणं होत नसेल तर देवघरामध्ये ठेवून दररोज हळदी कुंकू वाहून पूजा केली तरी चालेल, पण शक्यतो ते धारणच करावं. धारण केल्यावर चंद्र अतिशय बलवान होईल. विवाह योग येत नसतील, विवाह योग येतील, मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील ह्या कार्याने. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.